नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत शाही पावभाजी कशी बनवायची तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यातल्या त्यात त्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी ॲड होतात तेही सांगणार आहे आणि कुठल्या गोष्टी नाही ॲड करायच्या तेही सांगणार आहे. आणि एक अतिशय चविष्ट अशी मुलांसाठी मी पावभाजीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मित्रांनो, आजपर्यंत तुम्ही अशी पावभाजी खाल्ली नसेल आणि पावभाजीमध्ये काही सिक्रेट पदार्थही टाकणार आहे जेणेकरून तुमच्या पावभाजीची रिचनेस ही वाढून जाईल. तर चला तर बघूया ही कशी शाही पावभाजी आहे.
तर मित्रांनो, शाही पावभाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शाही पावभाजी बनवण्यासाठी साहित्य बघून घेऊया. एक वाटी पिवळा वाटाणा घेतलेला आहे, एक वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे, एक वाटी अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेतलेली आहे, एक क्यूब्स दोन क्यूब्स घेतलेले आहे येथे पनीर आणि चीजचे. त्यानंतर फ्लावर घेतलेला आहे एक वाटी, एक वाटी कांदा, एक वाटी बटाटा आणि एक वाटी टमाटा घेतलेला आहे. चला तर आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर मित्रांनो, आपल्याला हे संपूर्ण गोष्टी कुकरमध्ये आपल्याला चार शिट्टी काढून घ्यायची आहे. अतिशय सोप्या पद्धतीने पावभाजी दाखवणार आहे. तर एक वाटी मी येथे चना डाळ घेतलेली आहे. चना डाळ मी अर्धा तासपूर्वी भिजू घातली होती पाण्यामध्ये. त्यानंतर वाटाणा घेतलेला आहे. वाटाणा आपल्याला इथे पिवळा घ्यायचा आहे, जो आपण रगड्यासाठी वापरतो तो. त्यातल्या त्यात एक वाटी फ्लावर घेतलेला आहे. फ्लावरसुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे आणि एक वाटी मी जाडसर बटाटा चिरून घेतलेला आहे. तर संपूर्ण गोष्टी आपल्याला एक एक वाटी याच्यामध्ये ॲड करायचं आहे. मेजरमेंट अशाच पद्धतीने आपल्याला इथे ॲड करायचं आहे. तर मित्रांनो, एक वाटी कांदा, एक वाटी टोमॅटो घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये अद्रक लसूण पेस्ट ॲड करून घेणार आहे. तुमची गरज क्वांटिटी ज्यानुसार तिखट असेल त्यानुसार तुम्ही त्याच्यात ॲड करा. तर मी एक मोठा चमचा इथे अद्रक लसूण पेस्ट ॲड केलेली आहे. आणि ही घरगुती जर असली तर खूप बेस्ट, कारण की हिच्यामुळे स्वाद वेगळाच लागतो. त्यानंतर एक क्यूब्स मी चीज घेतलेला आहे, मॉझरेला चीज असतो ना तो घेतलेला आहे. आणि एक क्यूब्स मी इथे बटर घेतलेला आहे. तर दोन क्यूब्स मी इथे एक एक चमचा वापरलेला आहे आणि थोडंसं पनीर घेतलेलं आहे. पनीरचे आपल्याला इथे तुकडे करून घ्यायचे आहे. आता यामध्ये मी एक चमचा लाल तिखट ॲड करणार आहे, एक चमचा हळद ॲड करणार आहे आणि एक चमचा मीठ ॲड करणार आहे. तर आता संपूर्ण मसाले यामध्ये ॲड झालेले आहे आणि तुमच्याकडे ज्या ब्रँडचा पावभाजी मसाला असेल तो तुम्ही येथे एक चमचा ॲड करून घ्यायचा. तर अशा पद्धतीने आपलं संपूर्ण साहित्य मी दाखवलेलं आहे. अशाच व्यवस्थित पद्धतीने तुम्हाला शाही पावभाजीसाठी हे संपूर्ण साहित्य कुकरमध्ये ॲड करून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला एक गोष्ट येथे सांगणार आहे की भाज्यासुद्धा जास्त वाफवायच्या नाही आहे, पाणीसुद्धा जास्त व्हायला नको. त्यासाठी मी प्रत्येक वाटी एक एक घेतलेली आहे. तर मी येथे कंप्लीट अडीच वाटी पाणी घेणार आहे. मी तुम्हाला वाटी पण दाखवून देते. छोट्या वाटीने अडीच वाटी येथे पाणी घ्यायचं आहे. मेजरमेंट इकडे तिकडे व्हायला नको. तुम्हाला असे वाटेल की या वेळेला यामध्ये पाणी जास्त टाकणे कारण की भाज्या जास्त आहे, तर हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. कारण की कुकरमध्ये ऑलरेडी भाज्या आपण चार शिट्टीमध्ये वाफवून घेणार आहे, त्या वाफेमध्येच त्या भाज्या नरम पडतात, त्याच्यामुळे ना अडीच वाटी पाणी घ्यायचं. आणि येथे आता मी कुकर लावून घेणार आहे. कंप्लीट चार शिट्ट्या मी येथे घेणार आहे. चला तर आता कुकर गॅसवर ठेवूया. कुकरला येथे मी चार शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता भाजीमध्ये जास्त पाणी झालेलं नाही आहे आणि भाजीसुद्धा व्यवस्थित वाफवल्या गेलेलं आहे, डाळसुद्धा व्यवस्थित शिजल्या गेलेली आहे. फक्त एक काळजी घ्यायची, दहा पंधरा मिनिटांमध्ये आपली जी चणा डाळ आहे ती जर तुम्ही पाण्यात घातली तर लवकर शिजण्याचे चान्सेस जास्त असतात. त्याच्यामुळे पाच दहा मिनटं किंवा अर्धा तास तुम्ही भिजू घातली तर उत्तम, आणि नाही घातली तरी तुम्ही मग एक शिट्टी एक्स्ट्रा घेऊ शकता. आणि हे बघा येथे मी पळीच्या साहाय्याने हिला मॅश करून घेत आहे. तुम्ही कुठल्याही गोष्टी ह्याच्याने मॅश करू शकता, मॅशरनी वगैरे. तर येथे सुरुवातीला आपल्याला अशाच पद्धतीने मॅश करून घ्यायचे आहे आणि मी नंतर मॅशरने सुद्धा मॅश करून दाखवणार आहे. एकूण एक गुठळी आपल्याला याच्यातली काढून घ्यायची आहे. भाज्या अतिशय सॉफ्ट होणे गरजेचं आहे. तुमच्याकडे जर ग्राइंडर असेल तर ग्राइंडरनी सुद्धा तुम्ही येथे हिला मॅश करू शकता, कारण की यामध्ये आपण पनीर वगैरे आणि वाटाणा वगैरे डाळ टाकलेली आहे, त्याच्यामुळे ते मॅश होणे गरजेचं आहे. तर बघा अशा पद्धतीने हे मॅश केलेलं आहे. आता मी तुम्हाला मॅशरने पण दाखवते. मॅशरने सुद्धा आपल्याला इथे मॅश करून घ्यायचे आहे. तर संपूर्ण भाजी आपली व्यवस्थित येथे मॅश करून झालेली आहे. तर कढईमध्ये एक चमचा बटर ॲड केलेला आहे. बटर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये सुद्धा टाकू शकतात, पण मी इथे कमी क्वांटिटीमध्ये टाकणार आहे कारण की घरच्यासाठी बनवते, तर तुम्ही जास्तसुद्धा ॲड करू शकता. तर बटर आपल्याला व्यवस्थित इथे मेल्ट होऊन द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये एक क्यूब्स मी येथे चीज टाकलेला आहे. तर चीज तुम्ही साईडला करून घ्यायचा आणि यामध्ये दोन चमचे तेल ॲड करणार आहे. तर तेल, बटर आणि एक चम एक क्यूब्स चीजचा असं हे आपण याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. टेस्ट अप्रतिम लागते, त्याच्यामुळे मी हे ॲड केलेलं आहे. एक चमचा जिरं ॲड करणार आहे. त्यानंतर जिरं मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची आहे. त्यानंतर यामध्ये अद्रक लसूण पेस्ट ॲड करून घ्यायची आहे. अद्रक लसूण पेस्टसुद्धा घरची हवी, त्याच्याने टेस्ट अप्रतिम वाढतो आणि संपूर्ण गोष्टी छान अशा मिक्स करून घ्यायच्या आहे.
तर येथे अर्धा चमचा बिर्याणी मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा सब्जी मसाला आणि अर्धा चमचा मिसळ मसाला. तर हे चार प्रकारचे मसाले मी येथे ॲड केलेले आहे, जेणेकरून आपल्या पावभाजीची टेस्ट ही वाढते. तर मार्केटला इझिली अवेलेबल भेटून जातात, तर तुम्ही ते घ्या आणि अशा पद्धतीने ही फोडणी द्यायची आहे. तर मसाल्याची फोडणी दिल्या गेलेली आहे. फोडणी दिल्यानंतर मॅश केलेल्या भाज्या यामध्ये ॲड करून घेणार आहोत आणि एकदा व्यवस्थित येथे मिक्स करून घेणार आहोत. तर भाजीला व्यवस्थित फोडणी दिली गेलेली आहे. एक पिंच यामध्ये लाल कलरचा फूड कलर वापरणार आहोत. मित्रांनो, आपण घरच्यासाठी बनवते तर स्किपही करू शकता. त्या जागेवर तुम्ही काश्मीरी मिरचीसुद्धा वापरू शकता. ती जी तिचा कलर थोडासा लाल जास्त असतो, डार्क जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही टाकू शकता. पण मी थोड्या प्रमाणामध्ये एक पिंच येथे फूड कलर ॲड केलेला आहे, जेणेकरून आपल्या भाजीला रंग छान येतो. तर तुम्ही स्किपही करू शकता या स्टेजला आणि व्यवस्थित येथे मिक्स करून घेणे. तर आता यामध्ये मी दोन चमचे पुन्हा तेल ॲड करून घेणार आहे. आपल्याला तेल येथे जसं जसं लागेल तसं तसं मी येथे वापरणार आहे. तर ह्या स्टेजला तेल का, तर याच्याने आपल्या जी भाजी असेल पावभाजीची तिला व्यवस्थित असा कट येणार आहे आणि भाज्यासुद्धा छान अशा मिक्स होऊन जातील. त्याच्यामुळे येथे दोन पळी तेल ॲड केलेलं आहे. तर येथे मी एक वाटी पनीर घेतलेला आहे. तर शाही पावभाजीमधला सर्वात इम्पॉर्टंट घटक म्हणजे पनीर. तर पनीर इथे आपण कंप्लीट एक वाटी घेतलेला आहे. संपूर्ण गोष्टी एक एक वाटी घेतलेला आहे, त्याच्यामुळे पनीरसुद्धा आपल्याला इथे एक वाटी घ्यायचा आहे. हे कमीत कमी दीडशे किंवा शंभर ग्रॅम इथे पनीर असेल तर त्या पद्धतीने आपल्याला घेऊन याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये गरजेनुसार मी पाणी ॲड करून घेतलेलं आहे. तर मी एक ग्लास भरून इथे पाणी ॲड करून घेणार आहे. तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही कमी जास्त येथे करू शकता. तर मी चार ते पाच लोकांसाठी बनवणार आहे, त्याच्यामुळे मी येथे कंप्लीट एक ग्लास भरून पाणी ॲड केलेलं आहे. तर सुरुवातीला आपल्याला अशी लेवल ठेवायची आहे, थोडीशी पातळ, आणि त्यानंतर ती जसजशी उकळणार तशी तशी ती घट्ट होणार. तर आपल्याला येथे दोन उकळी काढून घ्यायची आहे. खूप जास्तही आपल्याला येथे पावभाजी शिजवायची नाही आहे, ऑलरेडी भाज्या शिजल्या गेलेल्या आहेत त्यामुळे. तर मी येथे एक पिंच पुन्हा फूड कलर घेणार आहे. तर असा मिळून अर्धा चमचा मी येथे फूड कलर पूर्ण भाजीला वापरलेला आहे. आता फूड कलरच्या जागेवर तुम्ही काश्मीरी लाल मिरची वापरू शकतात, पण जर तुम्हाला हॉटेलसारखा लुक द्यायचा असेल तर फूड कलर पाण्यामध्ये ॲड करून ॲक्टिव्ह करून घ्यायचा, जेणेकरून रंग छान येतो आणि ही अगदी हॉटेलसारखी लागते. आणि ही आपण शाही पावभाजी बनवते त्याच्यामुळे थोड्याफार गोष्टी आपल्याला इथे ॲड करणं गरजेचं आहे.
त्यामुळे मी येथे फूड कलर ॲड केलेला आहे, तुम्ही स्किपही करू शकता. तर तुम्ही अशा पद्धतीने बघू शकता. आणखी आपल्याला एक ते दोन मिनिटे येथे ठेव ठेवायची आहे आणि त्यानंतर आपली भाजी बघूया. तर भाजीला पहिली उकळी आलेली आहे, आणखी एक उकळी येऊ देणार आहोत आणि त्यानंतर आपली फायनल भाजी ही तयार असेल. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही या स्टेजला सुद्धा भाजी मुलांना देऊ शकता, जर तुम्हाला पातळ हवी असेल तर. आणि यामध्ये मी एक चमचा पावभाजी मसाला ॲड करणार आहे. जो तुमच्याकडे अवेलेबल असेल तो पावभाजी मसाला येथे वरतून ॲड करून घ्यायचा आहे. तर येथे कंप्लीट मी दोन चमचे पावभाजी मसाला वापरलेला आहे, जेणेकरून भाजीला व्यवस्थित अशी चव येते आणि जास्तही आपण याच्यामध्ये मसाले वापरलेले नाही आहे. आपण पावभाजी बनवते त्याच्यामुळे आपण याला पावभाजीचाच लुक द्यायचा आहे, म्हणून मी पावभाजीचा मसाला जास्त वापरलेला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो उकळी व्यवस्थित आलेली आहे. तर तयार आहे मित्रांनो आपली पावभाजी. यावर आपण थोडीशी कोथिंबीर गार्निश करणार आहोत आणि मस्त अशी इथे आपली पावभाजी झालेली आहे. चला तर आता मी तुम्हाला एक फायनल दाखवून देते की बघा इतकी घट्टसर मी येथे ठेवलेली आहे, खूप जास्त पातळी नाही आणि खूप जास्त घट्टही नाही. तर अशा स्टेजला मी येथे सो याला सोडणार आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही आणखी घट्टसुद्धा करू शकता. तर ही लेवल आपल्याला शाही पावभाजीची ठेवायची आहे, जेणेकरून ती थंड झाल्यानंतर आटून जाते आणि ती घट्ट होते. त्यामुळे ही स्टेज ही लेवल अगदी बरोबर आहे. तर आता चला पाव आपण फ्राय करून घेऊया. तर तव्यावर एक पळी तेल ॲड केलेलं आहे, यामध्ये आपण चीज ॲड करणार आहे आणि एक चमचा इथे पावभाजी मसाला ॲड करणार आहे. आता हे संपूर्ण मिक्स करून घेणार आहोत आणि यावर आपण पावभाजी ॲड करून घेणार आहे दोन चमचे. त्यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करून घेणार आहोत. व्यवस्थित येथे आपण फोडणी दिली गेलेली आहे. आता यावर आपण पाव फ्राय करून घेणार आहोत. तर पाव आपण दोन्ही साईडने व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे. तर मी येथे दोन्ही पाव व्यवस्थित असे भाजून घेणार आहे आणि थोडंसं नॉर्मल येथे आपण गरम करून घेणार आहोत. तर आपले ताई मित्रांनो पावभाजीसाठी पावही दोन्ही बाजूनी व्यवस्थित असे शेकून घ्यायचे. तर चला आता प्लेटिंग करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपली घरच्या घरी शाही पावभाजी तयार झालेली आहे, अगदी हॉटेलसारखी. तर नक्की तयार करून बघा.
तर अशा पद्धतीने मित्रांनो तुमच्यासोबत एक न्यू रेसिपी मी शेअर केलेली आहे, शाही पावभाजी. तर नक्की ट्राय करून बघा आणि मला नक्की फीडबॅक द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.